करत आहे. त्यामुळे अशा प्रकारचं कार्य जर आपण सर्वांनी जे योग शिक्षक प्रशिक्षण घेऊन तयार झालेले आहेत त्यांनी निश्चित करावं. एक समाजाला प्रेरणा देणारं कार्य हे बेलसरे दाम्पत्य करत आहेत, बेलसरे परिवार करत आहेत. पूर्ण कुटुंब ज्या व्यवसाय तर करतातच, हजारो व्यापारी आपल्या इथे आहेत, व्यवसायी आहेत, पण जो व्यवसाय करून समाजाचं ऋण देणं महत्त्वाचं कार्य समजतो. समाजाचं आरोग्य निशुल्कपणे, म्हणजे आज लोकांना वेळ नाही आहे पुढे सुखादुःखात समरस व्हायला, पण अशा वेळेला प्रकाश भाऊ बेलसरे आणि यांचा परिवार आपल्यासोबत 1-1.5 तास रोज ध्यान, धारणा, वेदमंत्र, गायत्री पूजा, अखंड नामजप, गायत्री महामंत्र जप हे सगळं करून घेतात. आणि याला असं म्हणतात की आवडे देवासी तो एका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिन, तुळशी माळ गळा, गोपीचंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, साधन निर्धारी आन नाही, एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम, तो देवा परमपूज्य जगी. असे जे माणसं समाजामध्ये आहेत ते देवाच्या दरबारामध्ये पुण्यवान त्यांना मानलं जातं, त्यांची चांगली ख्याती होते, देवाच्या चरणी ते बसतात असं तुकाराम महाराज म्हणतात, संत एकनाथ महाराज म्हणतात. आता संतांनी जे म्हटलेलं आहे, जे अनुभव आलेला आहे, ज्यांनी मंत्रजाप केला, ज्यांनी हरिपाठ पडला, ज्यांनी नामजप केला, अशा लोकांना परमेश्वराचा साक्षात दृष्टांत घडतो आणि त्या दृष्टांतातून मग ग्रंथाची निर्मिती होते. त्या ग्रंथाच्या माध्यमाने समाज प्रबोधन केलं जातं आणि त्याचाच हा परिपाक आहे. या कलियुगात प्रकाश दादासारखे माणसं निर्माण होणं कमी आहे आणि प्रकाश दादासारखे परिवार समाजाला एक प्रेरणादायी असा परिवार आहे आणि म्हणून त्यांचा गुणगौरव करणं मी माझ्या शब्दाच्या माध्यमाने करत आहे. हे मी काही घरून विचार करून आलेलो नसतो. इथं बसल्यावर जे मला सुचलं, जे म्हणजे आवडलं, म्हणजे समजलं, त्या माध्यमातून त्यांचा शाब्दिक गुणगौरव करणं आपलं कर्तव्य असते. आणि आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त एक अभिष्ट चिंतन, प्रभू रामचंद्राची नवमी होते, भगवान कृष्णाची जयंती होते आणि माणसाची काय होते वाढदिवस. तर त्या अशा या शुभेच्छा कार्यक्रमाला आपण सर्वांचं या ठिकाणी या मंगलमय वातावरणामध्ये स्वागत आहे. आपण एक वेदमंत्र म्हणून आणि वेदमंत्राच्या माध्यमाने ज्यांनी ज्यांनी हाती फुलं घेतली असेल फुलांचं वितरण करून टाका.